ब्रहन्मठ होटगी संचलित भवानी पेठ येथील SVCS प्रशालेत जागतिक साक्षरता दिन उत्साहात संपन्न झाला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य राम ढाले हे अध्यक्षस्थानी उपस्थित होते. माता पालक म्हणून सौ रेश्मा बाणेवाले, सौ शामशाद वालेकर, सोळशे मॅडम, त्याचबरोबर सौ पाटील मॅडम इत्यादी या कार्यक्रमास उपस्थित होते. याप्रसंगी कुमारी सौम्या सोळसे हिने "मी सावित्रीबाई फुले बोलते" हे स्वगत सादर केलं. तसेच इयत्ता 9वी क आणि इयत्ता 8वी ड आणि इयत्ता 8वी फच्या विद्यार्थिनींनी साक्षरतेचे महत्त्व पटवून देणारे पदनाट्य सादर करून कार्यक्रमाला रंगत वाढवली. सर्व विद्यार्थिनी भारत स्काउट गाईड अंतर्गत 8 सप्टेंबर जागतिक साक्षरतेवर आधारित घोषवाक्याचे फलक घेऊन रॅली काढली. रॅलीचे उद्घाटन प्रशालेचे सन्माननीय उपमुख्याध्यापक तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य रामेश्वर झाडे आणि पर्यवेक्षक महादेव वांगीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमात साक्षरतेचे वर्गाचे प्रमुख श्री श्रीकांत सेटे तसेच रामपुरे मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलं. रॅलीचे नियोजन पाटील सर, बिराजदार LS यांनी केलं असून श्री तुषार राठोड सर आणि सौ बिराजदार VS Birajdar, त्याचबरोबर SI Khoban sir यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. यावेळेस प्रशालेतील सर्व शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
बघा गीताची आई, न शिकण्याचे किती मोठे गंभीर परिणाम होतात. जर तुम्ही आज ही गोळी घेतली असती तर तुमच्या आरोग्यावर किती नुकसान झाले असते.
हो, खरंच की तुमच्या बोलण्यात तथ्य आहे.
महिला आता प्रत्येक क्षेत्रात प्रगती करत आहेत. जसे मनु भाकर यांनी आपल्या भारताला दोन सुवर्ण पदके मिळवून दिली, तसेच आपल्या गीतेत देखील एक मनु भाकर लपलेली असेल तर?
वय वय मास्तरबाई, तुमचं बराबर आहे. मी आईला हेच समजावत होते, समजतच नव्हते.
होय ताई, तू बोललेलं अगदी बराबर आहे की. आपली गीता मोठी होऊन कुठल्या तरी कंपनीत नोकरीला लागली. जसे गोरगरिबांच्या वाट्याला अति कष्ट, मेहनत, अति दुःख येते, तसेच आपल्या गीतेच्या वाट्याला कुठेतरी कमी लागणार हो. आहे की नाही मग बरोबर? येते का नाही उद्या शाळेला मग?
हो हो, नक्की येणार. तर मित्रांनो, कसा वाटला हा नाटक? छान वाटला की नाही? नक्कीच, हीच अपेक्षा होती. साक्षरतेचे महत्त्व अधोरेखित करणारा या आमच्या नाट्यमय प्रवासाला शेवटचे पान उलटत असताना या महत्त्वाच्या शोधकार्यात माझ्याशी सामील झाल्याबद्दल मी तुम्हा प्रत्येकाचे मनापासून आभार व्यक्त करू इच्छिते. मित्रांनो, तुमच्या सहभागाने आणि उत्साहाने साक्षरतेची परिवर्तनीय शक्ती उज्ज्वलित झालेली आहे आणि या नाटकातील पात्र, संघर्ष, यश स्वीकारल्याबद्दल मला आनंदही झालेला आहे. ही महत्त्वाची कथा तुमच्यासमोर सादर केल्याचे मला खूप सन्मानही वाटते. पुनश्च एकदा तुम्हा सर्वांचे
धन्यवाद.
इयत्ता आठवी ड सादर करीत आहे साक्षरतेवर आधारित नाटक.
शिक्षण घेणे हा आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो आम्ही घेणारच. शिक्षण घेणे हा आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो आम्ही घेणारच, असा नारा लावत SVCS high school 84 Bhavani Peth सोलापूरमधील आम्ही आठवी ड चे विद्यार्थिनी सादर करीत आहोत एक पथनाट्य. तर त्यामध्ये स्वप्नील याने पोस्टमन ही भूमिका स्वीकारली आहे. सखुबाई ही एक निरक्षर व्यक्ती आहे व अभिमन्यू हा एक साक्षर दादा आहे. शांता कांता या दोघी शेजारणी आहेत व मंगला व सुधा या दोघी मैत्रिणी आहेत. अभिलाषा व समृद्धी या दोघी शिक्षिका आहेत. तर या नाटकाला आदरणीय श्री शेटे सर व रामपुरे टीचर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. चला तर मग सुरू करूया. सखुबाईकडे एक पोस्टमन दादा पत्र घेऊन जातो. Excuse me, take this your letter and sign this paper.
अहो इंग्रजी अभिनेत्री, मला इंग्रजी येत नाही, मराठीमध्ये बोला, मराठी.
What? Marathi? Okay, fine. अहो दीदी, तुम्हाला एक पत्र आलं आहे, या कागदावर स्वाक्षरी करा, समजलं?
मला साक्षरी बिक्षरी येत नाही, अंगठा करू का सांगा?
हो. अरे बापरे, सखूबाई तर कधी शाळेत न गेलेली किंवा ती कधी लिहायला वाचायला न शिकलेली, तिला पत्र कसं वाचता येणार? बघू तिच्या मैत्रिणी काय करतात ते.
ए सखले, सखे मंगले, कुठं निघालात सकाळपर्यंत?
अगं सखे, तुलाच भेटायला म्हणून आलो होतो. सखे, तू इथं काय करतीस?
काय बी नाही, अभ्याचं आत्ताच पत्र आलं होतं, पण याला घेऊन मी काय करू? मला वाचता बी येत नाही, तर देतेस का मला वाचून?
बघू इकडे. अगं सखे, तुझ्या दादाने आनंदाची बातमी पाठवली आहे.
काय आनंदाची बातमी? पटकन सांग, माया अभ्यानं काय पत्रूमध्ये काय आनंदाची बातमी लिहिली आहे ते.
अगं सखे, तुझ्या दादाच्या नोकरीमध्ये प्रमोशन झालं आहे. तो तुला फोनवरच सांगणार होतो. तो म्हणतो तुझ्याकडे फोनच नाही.
काय परमोशन? देवा देवा देवा, याला बी काय अक्कल बक्कल हाय का नाही? परमोशन झालं तर डॉक्टरकडे जायचं होतं की इथं काय करतोय हा लिहून पत्र?
अरे बापरे, सखूचा तर गैरसमज झाला. तिला असं वाटतंय की प्रमोशन हा एक मोठा रोग आहे. हे सगळं पाहून तिच्या शेजारी सुद्धा गोळा झाल्या.
मोठा रोग असतोय अगं तो, बाई.
अगं, काय झालं हिला? असं का बसलीये?
अगं, हिच्या दादाचं प्रमोशन झालंय.
काय
किती दुःखाची बातमी आहे ना हो?
ही दुःखाची बातमी नव्हे, ही तर आनंदाची बातमी आहे.
ऐकलीस का मंगले? अगं, तुझ्या जिभेला काय हाडबीड हाय का नाही? हे दुःख आनंदाची बातमी म्हणते, हे तर खूप मोठा रोग असतं या. माहिती नाही का तुला? साक्षर होऊ पण काय अक्कल नाही का तुला?
अगं सखे, प्रमोशन म्हणजे खूप मोठा रोग असतंय म्हण.
काय होय,
त्यावरही लवकरात लवकर डॉक्टरकडे न्यायला सांग, नाही तर तो रोग समजा शरीरात अगं,
ऐकलीस का मंगले वसुदे? ऐक,
अगं, ऐका तरी आमचं.
ऐकता तरी आमचं.
आता तुमचं काय ऐकायचं राहिलं या?
हा मोठा रोग नाही.
काय हा हा मोठाच रोग आहे. तुम्ही साक्षर असून सुद्धा काय तुम्हाला अक्कल नव होय?
अचानकच सखीचा दादा परगावहून आला. अरे, काय ओळखलास का मला?
अरे जमे, कसं आहेस तू?
बरं आहे, तू कसं आहे?
मी वाटत नाही तुला साक्षर असून सुद्धा तुम्हाला माहिती नाही.
माझं बरं चालू आहे. आताच पाऊस आलाय, पेरणीचे दिवस आलेत.
अगं अगं, हा लय मोठा रोग असतो या.
अरे, मग तुझं कसं चालू आहे बिझनेस मग? अरे, तुझी बहीण तिकडे रडत आहे.
का
मला नाही माहिती, चल ना बघूया.
कसं रडू नको म्हणते माझ्या बापाला.
अगं सखे, काय झालं? असं का रडतीयस?
अरे अरे, तुला तर रोग झाला नव, मग इथं काय करतोयस तू? जा की डॉक्टरकडं. स्वप्न्या, घेऊन जा की याला डॉक्टरकडं. काय म्हणते?
तुझं प्रमोशन झालं असं म्हणते.
आपण का?
तुझा एक गैरसमज झालाय की प्रमोशन हा एक रोग आहे.
अरे बापरे, आता इथं गैरसमज कोण दूर करणार?
रस्त्यावरून जाणाऱ्या शिक्षिका घोळका पाहून म्हणाल्या.
अरे, लय मोठा रोग असतो या ते. जा ना तू डॉक्टरकडं.
काय झालं? काय चाललंय?
अहो मॅम, तुझा एक गैरसमज झाला आहे.
कोणता गैरसमज झालाय?
प्रमोशन हा एक रोग आहे, गैरसमज झाला आहे.
अगं, प्रमोशन म्हणजे काय माहित आहे का तुला?
माहित आहे की इथं लय मोठा रोग असतो या.
अगं, रोग नाही, प्रमोशन म्हणजे रोग नाही. तुझा भाऊ आता मोठ्या पदावर काम करणार, म्हणजे त्याच्या पगारात खूप वाढ होणार. तो आता मोठा साहेब होणार आहे. त्या कामात त्याला खूप पैसे मिळतील.
होय की मास्तरीन बाई, माझा खरंच प्रमोशन रोग हा लय मोठा गैरसमज झाला होता.
अगं, प्रमोशन नाही, प्रमोशन म्हण, प्रमोशन.
होय, तेच ते प्रमोशन.
आता समजलं शाळेला जाणं का गरजेचं असते. आणि हो, अजूनही वेळ गेला नाही, तुम्ही लिहायला वाचायला शिकून घ्या. किती दिवस तुम्ही अंगठा छाप राहणार? आता तुम्ही पेनाने लिहून, पेन घेऊन तुम्ही लिहायला शिका, सही करायला शिका.
त्यामुळेच तर म्हणतात ना, साक्षरतेचा एकच तंत्र, शिक्षण घेणे हेच मंत्र. दिवा लागतो ज्ञानाचा, विकास होतो गावाचा. तर आजपासून तुम्ही लिहायला वाचायला शिकाल ना?
होय, आमच्यासारखा कोणीच व्यक्ती निरक्षर राहू नये याची आम्ही खात्री देतो. हो हो, खात्री देतो. धन्यवाद.
निराश झाल्यात.
शाळेत एक सुद्धा खूप कमी विद्यार्थी आहेत आणि ते येऊन सुद्धा आवडीने शिकत नाहीत. कुणाला शिकवायचं आम्ही?
काय ग, तू इथे कशी काय?
असं झालीये.
अव, यांच्या शाळेत कमी विद्यार्थी आहे म्हण आणि ते बी आवडीने शिकत नाही.
अगं, मग सरपंचांना सांगून गावात सभा भरव आणि विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व पटव.
अव, ती पोरं एवढ्यात ऐकतील असं तुम्हाला वाटतंय का?
का बरं ऐकत नाहीत?
जेव्हा संपूर्ण देशात कोरोनाची महामारी पसरली होती तेव्हापासून पोरांना अभ्यासाची गोडीच राहिली नाही, म्हणून ते शाळेला आवडीने येत नाही.
हो हो, ते तर बरोबरच आहे, पण आपण एकदा प्रयत्न केला तर काय हरकत आहे?
हां बरं, मी बोलेन सरपंचांना.
हो, निघते मी.
बरं. अहो सरपंच, आपल्या गावात एक सभा भरवायची आहे. आपल्या गावात शिक्षणाची खूप मोठी अडचण निर्माण झाली आहे, त्यामुळे तुम्ही आम्हाला परवानगी देऊ शकता का?
होय होय, बरोबर आहे. आज संध्याकाळी मी सभा भरवतो.
अगं मानसी, आपल्याला सरपंचांनी सभा भरवण्यास परवानगी दिली आहे.
अरे वा, छान. सभा भरते आणि नंतर हे बघा गावकऱ्यांनो, मला आपल्या गावात एकही विद्यार्थी आवडीने शाळेत जाताना दिसत नाही.
अगं काय झालं मानसी तुला?
काय झालं ना? अगं तू लवकर ये, सभेमध्ये चक्कर आलेली आहे एका
डॉक्टरांना बोलवा लवकर. पाणी.
काय झालं तुला?
काय झालं लवकर?
अगं तिथे काय झालं?
पाणी.
या गोष्टीवरून आपल्याला हे कळते की शिक्षणाचा आपल्या दैनंदिन जीवनातील उपयोग समजा जर आपल्या गावात डॉक्टर नसता तर जरा विचार करून पहा.
म्हणूनच माझ्या बहिणीला मी इंजिनियर बनवलं.
मला या ताईसारखे मोठे व्हायचे नाही तर मला घरात बसून भांडे घासावं लागेल.
गावकऱ्यांना यावर तुमचे मत काय? हो हो, आम्ही सुद्धा आमच्या मुला मुलींना शाळेत पाठवू.
शिक्षण हा आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे,
तो आम्ही मिळवणारच. धन्यवाद.